नमस्कार करता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. नमस्कार करिता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. पहिला नैवेद्य पुरण पोळीचा, दुसरा नैवेद्य तो दही भाताचा. पहिला नैवेद्य पुरण पोळीचा, दुसरा नैवेद्य तो दही भाताचा. तांबूल देता देता झाली मला घाई, तांबूल देता देता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. तिसरा नैवेद्य खीर पुरीचा, मळवट भरिते मी हळदी कुंकवाचा. तिसरा नैवेद्य खीर पुरीचा, मळवट भरिते मी हळदी कुंकवाचा. मळवट भरिते मी हळदी कुंकवाचा. ओटी भरता भरता हरली झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. तुझ्या दरबारी वाजतो संबळ, तुझ्या दरबारी वाजतो संबळ. दुमदुमला आई ग तुझा दरबार, दुमदुमला आई ग तुझा दरबार. दुमदुमला ग आई तुझा दरबार. तांबूल देता देता झाली मला घाई, तुझ्या दरबारी वाजतो संबळ. तुझ्या दरबारी वाजतो संबळ. दुमदुमलाई तुझा दरबार, दुमदुमला आई तुझा दरबार. दर्शन घेता घेता झाली मला घाई, दर्शन घेता घेता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. नमस्कार करिता झाली मला घाई, नमस्कार करिता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, तुळजापूरची आई. नवरात्री स्पेशल भजन क्रमांक 2. अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊन हाती, अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊन हाती. पोत ज्ञानाचा पाजळती, आ पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती. गोंधळा येईओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे, गोंधळा येईओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे, गोंधळा येईओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे, गोंधळा येईओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे. व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाचताती सोहम मेळी, द्वैत भाव विसरून बळी, आ द्वैत भाव विसरून बळी खेळती अंबे तुझे गोंधळी. गोंधळा येईओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे. गोंधळा येईओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे. गोंधळा येईओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे. मुकुट मणी पुंडलिक 33 कोटी देवनायक. मुकुटमणी पुंडलिक 33 कोटी देवनायक. गोंधळ घाली तीस कौतुक आ, गोंधळ घाली तीस कौतुक, गोंधळ घाली तीस कौतुक. एका जनार्दनी नाच देख. गोंधळा येईओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे. गोंधळा येईओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे. गोंधळा येईओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे. गोंधळ घाली तीस कौतुक आ, गोंधळ घाली तीस कौतुक. एका जनार्दनी नाच देख. गोंधळा येईओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे. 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 मूळ पीठ तू अंबे. मूळ पीठ तू अंबे. अंबा माता की जय.